नमस्कार, मी दादा महाराज आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. अध्यात्म आणि विज्ञान, श्रद्धा आणि अंधश्रद्धा या विषयावरती आपली काही दिवस चर्चा चालू आहे. बऱ्याच लोकांचे फोन येत आहेत, बऱ्याच लोकांच्या कमेंट्स येत आहेत की देव्हाऱ्यामध्ये नक्की कोणत्या गोष्टी असाव्यात, कोणत्या गोष्टी नसाव्यात या संदर्भात. तर हा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ त्या संदर्भातच आहे. सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्या घरामध्ये जो देव्हारा असतो, जे देवघर असतं, तिथं काही महत्त्वाच्या गोष्टी या ठेवाव्याच लागतात. त्यातीलच एक गोष्ट म्हणजे कलश. हां, कलश. कोणतीही धार्मिक विधी असेल, कोणताही धार्मिक कार्यक्रम असेल, तर त्या ठिकाणी एक कलश पुजलेला आपल्याला दिसतो. एक तांब्याच्या भांड्याचा एक तांब्या असतो, त्याच्यामध्ये आंब्याची पानं असतात, त्यात पाणी असतं आणि त्याच्यावरती एक नारळ ठेवलेला असतो. याला म्हणतात कलश. तर हा कलश आपल्या देवघरामध्येही असतोच, परंतु काहींच्या देवघरामध्ये नसतो, काही वेळेला असतो तोही अर्धवट अवस्थेत असतो. आता पूर्ण अवस्थेत कसा असतो आणि काय करायचं हे मी तुम्हाला सांगतो. आपल्या देवघरामध्ये जो कलश असतो तो तांब्याचा, त्याच्यावरती <clears throat> एक नारळ ठेवावा आणि त्या नारळाच्या आणि तांब्याच्या मध्ये पानं, आंब्याची पानं घालायची. त्याचबरोबर त्या तांब्यामध्ये पाणी घालायचं. आता याला शास्त्रीय कारण, सायन्स कसा याला साथ देते बघा. कलश असणं का गरजेचं आहे, ही फक्त अंधश्रद्धा नव्हे, तर ह्याच्यामागं श्रद्धा आणि सायन्स कसं काम करतंय हे सांगतो. एक पूर्वीपासून एक चालत आलेली एक गोष्ट आहे, ती म्हणजे जिथं त्रिकोणी आकार आहे तिथं ऊर्जा उतरते. म्हणजे जिथं असा आकार आहे तिथं ऊर्जा उतरते, कॉस्मिक एनर्जी वरून खाली येते. म्हणून जिथं असा आकार आहे तिथं ऊर्जा येत असते, म्हणून कलशाचा आकार ही असाच होतो. त्या ठिकाणी ऊर्जा यावी ही त्याच्या पाठीमागची भावना आहे. आणि त्रिकोणी आकारात ऊर्जा उतरते, म्हणूनच जगातल्या सर्वच्या सर्व मंदिरांची शिखरं ही त्रिकोणी आकारामध्ये आहेत. त्याचबरोबर इजिप्तमध्ये असणारे जे पिरॅमिड आहेत त्यांचाही आकार त्रिकोणीच आहे. आणि असं म्हटलं जातं, काही संशोधक असं सांगतात की तिथं मोठ्या प्रमाणात ऊर्जा उतरते आणि ऊर्जा उतरावी यासाठी ते तेवढ्या मोठ्या पद्धतीचे पिरॅमिड बांधलेले आहेत. त्याबद्दल शंका कुशंका आहेत. परंतु आपल्या घरामध्ये जर नैसर्गिकरित्या या पद्धतीनं आपण जर पिरॅमिड म्हणजेच त्रिकोण म्हणजेच कलश जर ठेवत असेल तर त्याच्यामध्ये ऊर्जा नक्की उतरते. आता या कलशामध्ये नक्की काय काय ठेवायचं आहे आणि तो पूर्णावस्थेत कसा असतो हे सांगतो. तर पहिल्यांदा तांब्याचा तांब्या घ्यावा, त्यामध्ये पाणी घालावं. शक्यतो नदीचं पाणी असेल तर जास्त चांगलं. जर नदीचं पाणी उपलब्ध होत नसेल तर जिथलं पाणी उपलब्ध होतंय ते पाणी घेतलं तरी हरकत नाही. त्या तांब्यामध्ये पाणी घालायचं आहे, त्याच्यामध्ये आंब्याची पानं घालायची आहेत, जेणेकरून 5 आंब्याची पानं असावीत. आंब्याची पानं उपलब्ध होत नसतील तर खाऊची पानं घातली तरीही चालू शकतं. आणि त्याच्यावरती एक नारळ ठेवायचा आहे. हा पूर्ण कलश झाला का? तर नाही, हा पूर्ण कलश नाही. अजून याच्यामध्ये काही गोष्टी ॲड करायच्या आहेत, त्याच्यामध्ये काही गोष्टी अजून समाविष्ट करून ठेवायच्या आहेत. आता त्या गोष्टी कोणत्या? <clears throat> तर या कलशाच्या आधारानं कॉस्मिक एनर्जी खाली येत असते, ऊर्जा उतरत असते, परंतु ती उरलेली जी त्याच्यामध्ये आलेली जी ऊर्जा आहे ती पाण्यामध्ये येऊन साठते आणि आपण ते पाणी तुळशीमध्ये ओतून टाकतो. तर याच पाण्यामध्ये चिमूटभर चिमूटभर तांदूळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर या पाण्यामध्ये एक मोठी सुपारी टाकायची आहे आणि 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे. ऊर्जा ज्या वेळेला उतरेल त्यावेळेला त्या धान्यामध्ये, त्या तांदळामध्ये उतरेल. आता तांदळामध्ये ऊर्जा उतरल्यानंतर असं म्हटलं जातं की घरामध्ये कधीही धनधान्याची कमी पडत नाही, पोटापाण्याचा कधी प्रश्न निर्माण होत नाही, कधीही भुके पेट म्हणजे उपाशी पोटी कधी झोपावं लागत नाही. त्याचबरोबर जी ऊर्जा त्या 1 रुपयाच्या नाण्यामध्ये उतरते म्हणजे लक्ष्मी घरात कधी कमी पडत नाही, लक्ष्मीची आवक येत राहते. त्याचबरोबर व्यवसाय धंदा जो आपला बिझनेस सुरू आहे त्याच्यामध्ये प्रगती होत जाते. त्याचबरोबर आपला गाई गोठा हा सुधारला जातो, त्याच्यामध्ये वाढ होत जाते. त्याचबरोबर सोनं, नाणं, स्थावर मालमत्ता, इस्टेट, ज्याला पण आपण लक्ष्मी म्हणतो, त्या गोष्टीमध्ये वाढ होत जाते. त्याचबरोबर ग्रहलक्ष्मी ही व्यवस्थित राहते असं मानलं जातं. त्याचबरोबर त्या पाण्यामध्ये, कलशामध्ये एक मोठी सुपारी जी टाकलेली आहे त्या सुपारीच्या माध्यमातून ऊर्जा उतरते. म्हणजे सुपारीला गणपतीचं प्रतीक मानलं जातं आणि गणपती ही विद्येची देवता आहे. तर ऊर्जा उतरून त्या ऊर्जेचं काम असं असतं, तर त्या घरातील जेवढी मुलं आहेत त्या मुलांचं शिक्षण व्यवस्थित होतं. शिक्षण, त्यानंतर त्यांचं करिअर, त्यानंतर करिअर झालं असेल तर त्यांची नोकरी, नोकरी असेल तर त्याच्यामध्ये बढती, बढती प्रमोशन, त्यानंतर बिझनेस असेल तर बिझनेसमध्ये वाढ होणे, त्याचबरोबर त्यांची लग्न व्यवस्थित होणे, लग्न व्यवस्थित झाल्यानंतर त्यांना अपत्य म्हणजे मुलंबाळं व्यवस्थित होणे मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या, त्याचबरोबर पुन्हा त्यांचं शिक्षण व्यवस्थित होणे, एवढी सगळी कामं या कलशाच्या माध्यमातून होतात. ज्यावेळेला आपण पूजा करतो त्यावेळेला पाण्याबरोबर तांदूळ तुळशीमध्ये आपण टाकले तर चालतील. 1 रुपया आणि सुपारी पुन्हा होती तशी पाठीमागं घ्यायची आहे, पाणी नवीन घ्यायचं आहे, पुन्हा पूर्ववत आहे तशा गोष्टी चालू ठेवायच्या. आता तुम्ही म्हणाल हे पाणी तुळशीत टाकायचं आहे, तर त्याबरोबर थोडंसं पाणी जर आपण त्यामधलं आपल्या घरामध्ये शिंपडलं, जसं गोमूत्र आपण शिंपडतो तसं शिंपडलं तरीही घरामध्ये ऊर्जा प्रसन्न झाल्यासारखं वाटायला सुरुवात होईल तुम्हाला. त्याचबरोबर या त्रिकोणी आकारामुळं आपल्या देव्हाऱ्यालाही एक प्रकारचं ऊर्जास्थान झाल्यासारखं किंवा एक नवीन प्रकारची ऊर्जा देव्हाऱ्यात आल्याचं तुम्हाला जाणवेल. त्रिकोणी आकारामध्ये ऊर्जा उतरते, म्हणूनच सगळ्या मंदिरांचे शिखरे त्रिकोणी आहेत. तर तुम्ही म्हणाल काही मंदिरं ही डोंगरावरती आहेत, तर मित्र हो, डोंगराचा किंवा पर्वताचा मूळचा आकार हा त्रिकोणीच असतो आणि म्हणून तिथं ऊर्जा उतरत असते. त्याचबरोबर आपण मेडिटेशनसाठी किंवा ध्यानावस्थेसाठी बसलेलो असतो त्यावेळेला आपली आकृतीसुद्धा त्रिकोणी अवस्थेत असल्यासारखी होते. आपला शरीराचा एक त्रिकोणी कोन होतो आणि म्हणूनच ऊर्जा वरून खाली उतरण्यास सुरुवात होते आणि म्हणूनच ध्यान अवस्थेमध्ये याच आकारामध्ये बसणं गरजेचं आहे असं मानलं जातं आणि ऊर्जा शरीरामध्ये घेतली जाते. तर देव्हाऱ्यामध्ये कलश हा असावा आणि पूर्ण अवस्थेत असणारा कलश कसा असावा याबद्दल माहिती आपल्याला दिलेलीच आहे. याबद्दल शंका असेल तर आपण आपल्या शंका आम्हाला विचारू शकता. भेटूया पुढल्या भागामध्ये पुढल्या माहितीसह. तोपर्यंत श्रीराम.